नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिसंभाव्य 60 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 60 प्रश्न येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, भारतामध्ये सर्वात प्रथम व्यापारानिमित्त खालीलपैकी कोण आले होते? भारतामध्ये व्यापारानिमित्त सर्वात प्रथम खालीलपैकी कोण आले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये व्यापारानिमित्त सर्वात प्रथम पोर्तुगीज आले होते. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पहिले महायुद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाले होते? पहिले महायुद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील सन 1914. बघा विद्यार्थी मित्रांनो, या वर्षी पहिले महायुद्ध हे सुरू झाले होते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील Fe. बघा, लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी कोणी दिलेला नारा आहे? इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी कोणी दिलेला नारा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, इन्कलाब जिंदाबाद बघा हा नारा भगतसिंग यांनी बघा हा दिलेला नारा आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, कार्ल मार्क्स हा बघा खालीलपैकी कोणत्या देशामधला विचारवंत होता? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, कार्ल मार्क्स हा खालीलपैकी कोणत्या देशामधला विचारवंत आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील जर्मनी या देशामधला विचारवंत होता. प्रश्न क्रमांक 6 बघा, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी खालीलपैकी कोणती सामाजिक संस्था स्थापन केली? सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणती सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी बघा स्त्री विचारवंती सभा या नावाची बघा त्यांनी सामाजिक संस्था स्थापन केली होती. प्रश्न क्रमांक 7 बघा, संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांचा बघा जन्म आपेगाव या ठिकाणी झाला होता. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांना या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 9 बघा, औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम कोणत्या देशामध्ये झाली होती? औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम कोणत्या देशामध्ये झाली होती?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील विद्यार्थी मित्रांनो, औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम इंग्लंड या देशामध्ये झाली होती. प्रश्न क्रमांक 10वा बघा, the great rebellion या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? The great rebellion या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील Ashok Mehta the great rebellion या पुस्तकाचे लेखक आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे DMER भरती, ठाणे महानगरपालिका भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, GMC भरती, बघा या सर्वांसाठी बघा लागणारे महत्त्वपूर्ण आपल्याकडे 8000 बघा प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जो बघा आपल्याकडे सिलेबस दिलेला आहे त्याच बघा सिलेबसनुसार बघा आपल्याकडे प्रत्येक या ठिकाणी पदासाठी लागणारे टेक्निकल म्हणजे तांत्रिक या ठिकाणी प्रश्नांचे या ठिकाणी अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे टेक्निकल नॉन टेक्निकल सर्वांच्या या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा आता परीक्षेला कमी वेळ आहे. जर कोणालाही खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवले जाईल. याचा फायदा बघा नक्की सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना त्यांनी कोणत्या वर्षी केली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, रामकृष्ण मिशन बघा यांची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंदांनी बघा रामकृष्ण मिशन यांची बघा त्यांनी स्थापना केलेली आहे. तर कोणत्या वर्षी स्थापना केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन या संस्थेची बघा स्थापना सन 1897 या वर्षी केली. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानव धर्म सभा या नावाची बघा खालीलपैकी कोणी स्थापन केलेली? बघा मानव धर्म सभा खालीलपैकी कोणी स्थापन केलेली? बघा ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 1 राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानव धर्म सभा त्यांनी बघा स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, न्यायमूर्ती रानडे यांनी पहा मराठी सत्तेचा उदय त्यांनी लिहिलेला हा ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पवनार हा आश्रम कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पवनार बघा आश्रम वर्धा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, आप्पासाहेब पटवर्धन यांना बघा कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक 16 बघा, वंदे मातरम या नावाचं मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? वंदे मातरम बघा या नावाचं मुखपत्र आहे तर ते खालीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, तर वंदे मातरम या नावाचं मुखपत्र अरविंद घोष यांनी बघा ते सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाचा पाया खालीलपैकी कोणी घातला? भारतामध्ये विचारले इंग्रजी शिक्षणाचा पाया खालीलपैकी कोणी घातला होता? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील लॉर्ड मेकॉले यांनी भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला होता. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत आणि चीन यांच्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची सीमारेषा आहे? भारत आणि चीन यांच्यामध्ये कोणत्या प्रकारची सीमारेषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारत आणि चीन बघा यांच्यामध्ये मॅकमोहन लाईन या प्रकारची या ठिकाणी सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुलढाणा हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो 1 राहील. बुलढाणा बघा हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ढग आणि वाऱ्यांची निर्मिती वातावरणाच्या कोणत्या थरामध्ये होत असते? ढग आणि वाऱ्यांची निर्मिती वातावरणाच्या खालीलपैकी कोणत्या थरामध्ये होत असते? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील तपांबर. बघा या स्तरामध्ये विद्यार्थी मित्रांनो ढग आणि वाऱ्यांची निर्मिती ही होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सागरेश्वर बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सागरेश्वर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील सांगली या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सागरेश्वर हे अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये कॉफीची मळे खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी कॉफीची मळे आढळतात? बघा परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता, महाराष्ट्र राज्यामध्ये कॉफीची मळे कोणत्या ठिकाणी आढळतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील चिखलदरा. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये कॉफीची मळे प्रामुख्याने आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये मगर प्रजनन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील ताडोबा. बघा या ठिकाणी मगर प्रजनन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कराड ते चिपळूण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? कराड ते चिपळूण या महामार्गावर खालीलपैकी कोणत्या प्रकारचा घाट लागतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 येईल कुंभार्ली घाट. विद्यार्थी मित्रांनो कराड ते चिपळूण या महामार्गावर कुंभार्ली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दर केसा टेकड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत? दर केसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, दरकेसा बघा टेकड्या गोंदिया या जिल्ह्यामधल्या या ठिकाणी टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका सर्वात प्रथम कोणत्या वर्षी बघा दुरुस्त करण्यात आली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेमध्ये सर्वात प्रथम घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 राहील, सन 1976 या वर्षी बघा सर्वात प्रथम भारतीय राज्यघटनेमध्ये बघा उद्देशपत्रिकेमध्ये या ठिकाणी घटना दुरुस्ती करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महापौर आपल्या पदाचा राजीनामा खालीलपैकी कोणाकडे सादर करतात? महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 राहील, विभागीय आयुक्त यांच्याकडे महापौर आपल्या पदाचा राजीनामा हे सादर करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, CH4 ही रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणत्या वायूसाठी वापरली जाते? CH4 बघा ही रासायनिक संज्ञा कोणत्या वायूसाठी वापरली जाते? बघा CH4 बघा मिथेन, बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी मिथेन या वायूसाठी वापरली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लावा रसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी काय म्हणतात? लावा रसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, लावा रसापासून बघा बनलेल्या खडकांना आग्नेय खडक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, ग्रँड स्लॅम बघा हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचा ग्रँड स्लॅम? बघा विद्यार्थी मित्रांनो ग्रँड स्लॅम बघा हा शब्द लॉन टेनिस या खेळासंबंधीचा या ठिकाणी हा शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, अमरनाथ बघा हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? अमरनाथ बघा हे तीर्थक्षेत्र, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, जम्मू काश्मीर या राज्यामधले या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोने या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. सोने बघा या ठिकाणी एक शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा विपिन, सुधा, हेम, पार्थ. तर विद्यार्थी मित्रांनो हेम बघा हा शब्द सोने या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चारही बाजूनी पाण्याने वेढलेला भूप्रदेश त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा चारही बाजूनी पाणी असलेला भूप्रदेश म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तर त्यांना बेट या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. हळूहळू होत जाणारा बदल त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा हळूहळू होत जाणारा बदल म्हणजे या ठिकाणी उत्क्रांती. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्यप्रचार बघा अंग धरणे अशा प्रकारचा बघा या ठिकाणी एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अंग धरणे म्हणजे लठ्ठ होणे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अडकिता हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे? बघा अडकिता बघा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दासबोध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? दासबोध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आले विद्यार्थी मित्रांनो, दासबोध बघा हा ग्रंथ संत रामदास महाराजांनी दासबोध हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला ओळखायची आहे. त्याला बघा अशा प्रकारचा एक शब्द आहे, या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. त्याला बघा, त्याला हा शब्द विद्यार्थी मित्रांनो सर्वनाम या जातीचा या ठिकाणी हा शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी कादंबरी वाचत होतो अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला ओळखायचा आहे. मी कादंबरी वाचत होतो. बघा मी कादंबरी वाचत होतो बघा हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो अपूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, विद्यार्थी या ठिकाणी शब्द आहे, तर हा शब्द पुढीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? विद्यार्थी हा शब्द कोणत्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? विद्यार्थी बघा विद्या प्लस आर्थी स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, मिडनाईट चिल्ड्रन्स या पुस्तकाचे लेखक सलमान रश्दी बघा या पुस्तकाचे या ठिकाणी लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आसियान या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? आसियान या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा जकार्ता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आसियान या संघटनेचं या ठिकाणी मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज बघा पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे बघा देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पंचायत राज बघा या व्यवस्थेचा स्वीकार करणारे देशामधलं पहिलं राज्य कोणतं राज्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आहे, राजस्थान राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले लोकशाही विकेंद्रीकरण यांची शिफारस बघा खालीलपैकी कोणत्या समितीने केली होती? महाराष्ट्रामध्ये विचारले लोकशाही विकेंद्रीकरण यांची शिफारस कोणत्या समितीने केली होती? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा वसंतराव नाईक बघा या समितीने लोकशाही विकेंद्रीकरण बघा यांची शिफारस केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघा हे थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बक्सारची लढाई कोणत्या वर्षी झाली होती?
बघा, सर्वांनी उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बक्सारची लढाई कोणत्या वर्षी झालेली लढाई आहे? बघा, सन 1764 वर्षी विद्यार्थी मित्रांनो बक्सारची लढाई ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेगम हजरत महल यांनी सन 1857च्या उठावामध्ये कोणत्या ठिकाणचे नेतृत्व त्यांनी केले होते? बेगम हजरत महल यांनी विचारले सन 1857च्या उठावामध्ये कोणत्या ठिकाणचे नेतृत्व त्यांनी केले होते? बघा, त्यांनी लखनौ या ठिकाणचे नेतृत्व त्यांनी केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राणीगंज बघा हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? राणीगंज बघा हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो राणीगंज हे दगडी कोळसा क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर जिल्हा सातारा बघा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम हा होत असतो. प्रश्न क्रमांक धर्मशाळा बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोलार बघा ही सोन्याची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कोलार बघा, कोलार विद्यार्थी मित्रांनो कर्नाटक या राज्यामधली सोन्याची खाण आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, तुतीकोरिन बघा हे भारताच्या पूर्व किनाऱ्यावरचं एक महत्त्वपूर्ण बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? तुतीकोरिन बघा, तुतीकोरिन बघा हे भारताच्या पूर्व किनाऱ्यावरचं बंदर तामिळनाडू बघा या राज्यामध्ये या ठिकाणी हे बंदर आहे. प्रश्न क्रमांक 29 बघा, तिहार जेल बघा खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये? तिहार जेल बघा दिल्ली या ठिकाणी बघा तिहार जेल आहे. प्रश्न क्रमांक बघा, खालीलपैकी कोणते बंदर हे मुक्त बंदर म्हणून ओळखले जाते? मुक्त बंदर म्हणून खालीलपैकी कोणते बंदर हे ओळखले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, कांडला बघा हे बंदर गुजरात या राज्यामध्ये आहे, ते मुक्त बंदर म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 5, सर्वाधिक जिल्हे कोणत्या एका राज्यामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत? सर्वात जास्त जिल्हे कोणत्या राज्यामध्ये आहेत? बघा उत्तर प्रदेश बघा या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात या ठिकाणी जास्त जिल्ह्यांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आगरतळा बघा खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी? आगरतळा बघा, आगरतळा बघा हे शहर बघा त्रिपुरा या ठिकाणी या राज्याची राजधानी आहे. आगरतळाची बघा बघा त्रिपुरा राज्याची राजधानी आगरतळा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी खालीलपैकी कोणती आहे? भारतामधली विचारली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, नर्मदा बघा ही नदी भारतामधली सर्वाधिक या ठिकाणी लांबीची पश्चिम वाहिनी नदी आहे. बघा भारतामध्ये सर्वाधिक पाऊस बघा बघा भारतामध्ये सर्वाधिक पावसाचे ठिकाण असणारे मोसिनराम बघा हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा मोसिनराम या ठिकाणी बघा सर्वात जास्त पाऊस पडतो देशामध्ये, तर मोसिनराम हे ठिकाण मेघालय या राज्यामध्ये या ठिकाणी ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रूथ्स म्हणजेच माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत?
बघा महात्मा गांधी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अज्ञातवासी बघा हे टोपण नाव खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? अज्ञातवासी. बघा अज्ञातवासी विद्यार्थी मित्रांनो दिनकर गंगाधर केळकर या कवीचं या ठिकाणी हे टोपण नाव आहे. भारतामध्ये सर्वाधिक कॉफीचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होत असते? भारतामध्ये विचारले सर्वाधिक कॉफीचं उत्पादन हे कर्नाटक या राज्यामध्ये होत असते. प्रश्न क्रमांक 39 बघा, मतदान करण्याची पात्रता. बघा मतदान करण्याची पात्रता 21 वरून 18 वर्षे बघा कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मतदान करण्याची वयाची पात्रता 21 वरून 18 वर्षे कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आली होती? बघा 61व्या घटना दुरुस्तीने विद्यार्थी मित्रांनो ही पात्रता बघा करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक बघा, मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या वर्षी बघा करण्यात आला होता? मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या वर्षी करण्यात आला होता? बघा सन 1976 या वर्षी विद्यार्थी मित्रांनो मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? लोखंड या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो DMER भरती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती, ठाणे महानगरपालिका भरती, GMC भरती, बघा आपल्याकडे बघा सर्व या ठिकाणी 8000 प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण PDF आहे. आणि विशेष म्हणजे जो आपल्याकडे सिलेबस आहे त्याच बघा सिलेबसनुसार आपल्याकडे सर्व बघा पदाचे तांत्रिक म्हणजे टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांच्या ठिकाणी आपल्याकडे प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे PDF हे पाठवलं जाईल. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.